नागपूर शहरात एका भीषण अपघातात एका तरुणाचा मृत्यू झाला आहे. कळमना पोलीस ठाण्याच्या हद्दीत भरधाव टिप्परने दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात एका सतरा वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झाला असून त्याचा मित्रही गंभीर जखमी आहेत. टिप्पर चालकाने अपघातानंतर घटनास्थळावरून पळ काढला असून पोलिसांनी त्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. पाहूया सविस्तर रिपोर्ट.
हा धक्कादायक अपघात चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास कळमना हद्दीत घडला. फिर्यादी प्रशांत अवचट यांचा सतरा वर्षीय पुतण्या आयुष अवचट आपल्या मित्रांसह होंडा शाईन मोटरसायकलने भारतनगर रोड मार्गे कळमना मार्केटकडे जात होता. मात्र गोकुळ डेअरी चौकात भरधाव टिप्पर क्रमांक एम एच छत्तीस ए बी एकोणतीस शून्य सातने त्याच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात आयुष अवचट गंभीर जखमी झाला व उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. त्याचा मित्र अमन मानकर वय वर्ष एकवीस सध्या मेडिकल हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहे. टिप्पर चालक अपघातानंतर घटनास्थळावरून फरार झाला असून कळमना पोलिसांनी त्याच्या विरुद्ध I P C कलम दोनशे एक्क्याऐंशी, एकशे सहा एक, एकशे पंचवीस बी सह मोटर वाहन कायद्याच्या विविध कलमांखाली गुन्हा दाखल केला आहे. पोलीस सध्या आरोपी टिप्पर चालकाचा शोध घेत आहेत.
नागपूर शहरात वेगाने वाढणाऱ्या रस्ते अपघातामुळे वाहन चालकांच्या निष्काळजीपणाचे गंभीर परिणाम नागरिकांना भोगावे लागत आहेत. या घटनेनंतर प्रशासनाने अशा निष्काळजी चालकांवर कठोर कारवाई करण्याची गरज आहे. नागरिकांनीही रस्त्यावर काळजीपूर्वक वाहन चालवावे आणि अपघात टाळण्यासाठी वाहतूक नियमाचे पालन करावे. पुढील अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.